नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा जर विचार केला तर काँग्रेसची परिस्थिती पूर्वीच्या तुलनेमध्ये खूपच सुधारलेली दिसते. बऱ्याच काळानंतर काँग्रेसकडे विरोधी पक्ष नेतेपद आलेलं आहे. त्यामुळे काँग्रेस पक्ष इंडिया आघाडीतल्या मित्रपक्षांना सोबत घेऊन केंद्र सरकारला अधिक भक्कमपणे आव्हान देईल असं वाटलं होतं, परंतु घडलं भलतंच. आज भाजपकडे स्वतःचं बहुमत नाही आहे. 272चा जादुई आकडा भाजपकडे नाही आहे. मित्रपक्षांच्या सहकार्याने पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सरकार चालवत आहेत, परंतु ते अधिक बळकट झालेले दिसतात. दुसऱ्या बाजूला काँग्रेसच्या जागा वाढूनसुद्धा काँग्रेसकडे उत्साह जाणवत नाही आहे आणि काँग्रेसचे जे मित्रपक्ष आहेत ते काँग्रेसला वाकुल्या दाखवत आहेत, अशा प्रकारचं चित्र सर्रास दिसायला मिळतं आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा ते चित्र आहे. महाराष्ट्रामध्ये मविआचे घटक पक्ष असलेले उबाठा शिवसेना आणि शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांनी तर रोज काँग्रेसचा पंचनामा करायचा असं ठरवलेलंच दिसतंय. दिल्लीमध्ये विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. आम आदमी पार्टी आणि काँग्रेस हे इंडिया आघाडीचे दोन घटक पक्ष आहेत. हे दोन्ही पक्ष दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये एकमेकांच्या समोर उभे टाकले आहेत अशा प्रकारचे चित्र आहे आणि त्यामुळे दिल्लीमध्ये यंदा तिरंगी लढत पाहायला मिळते. गमतीची गोष्ट म्हणजे इंडिया आघाडीतले आणखी दोन पक्ष या रणधुमाळीमध्ये उतरलेले आहेत, परंतु ते केजरीवालांच्या बाजूने उतरलेले आहेत. तृणमूल काँग्रेस आणि समाजवादी पार्टी या दोन पक्षांनी केजरीवालांच्या पक्षाला पाठिंबा जाहीर केलेला आहे. खरं तर या दोन्ही पक्षांची दिल्लीमध्ये चिमूटभर ताकदसुद्धा नाही आहे. त्यांनी केजरीवालांना पाठिंबा दिला असता नसता तरी काडीचा फरक पडणार नव्हता, परंतु तरीही त्यांनी पाठिंबा जाहीर केला आहे आणि त्याचं कारण म्हणजे त्यांना केजरीवालांना मजबूत करायचं नाही आहे, त्यांना काँग्रेसच्या जखमांवर मीठ चोळायचं आहे. दिल्लीत काँग्रेस आणि आम आदमी पार्टी या दोन पक्षांमध्ये जी साठमारी सुरू आहे त्याच्यावरून जम्मू काश्मीरचे मुख्यमंत्री ओमर अब्दुल्ला यांनी सुद्धा हात धुवून घेतलेले आहेत. ते असं म्हणाले की इंडिया आघाडीची जर बैठकच होत नसेल तर इंडिया आघाडी विसर्जित केलेली बरी. लोकसभा निवडणुकीच्या नंतरचं महाराष्ट्रातलं राजकीय चित्र आणि आजचं राजकीय चित्र याच्यामध्ये जर तुलना केली तर जमीन आसमानचा फरक दिसतो. लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्रामध्ये मविआला मजबूती आलेली दिसली, काँग्रेसची परिस्थितीसुद्धा उत्तम होती. आज महाविकास आघाडी विस्कळीत झालेली दिसते आणि काँग्रेस पूर्णपणे एकाकी पडलेली दिसते. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान काँग्रेस नेते Rahul Gandhi भाजपापेक्षा संघाला जास्त टार्गेट करत होते, संघावर चिखलफेक करत होते, प्रत्येक सभेमध्ये संघावर टीकेचा भडीमार करत होते. संघामुळे देशात विद्वेष पसरतोय अशा प्रकारची वक्तव्य Rahul Gandhi प्रत्येक सभेमध्ये करत होते. कदाचित लोकसभा निवडणुकीपूर्वी ज्या मुस्लिम संघटनांशी Rahul Gandhi यांच्या काँग्रेस पक्षाने हातमिळवणी केली होती त्यांची ही पूर्वअट असावी की संघावर प्रत्येक सभेमध्ये टीका झालीच पाहिजे. कारण कोणतंही असो, परंतु लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान Rahul Gandhi यांनी संघाच्या विरोधात शस्त्र उचललेलं ही बाब 100% सत्य आहे.
त्याउलट आज त्यांचे मित्रपक्ष असलेले शरद पवार संघाची मुक्तकंठाने प्रशंसा करताना दिसतात. राष्ट्रवादी शपची एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये शरद पवारांनी संघावर स्तुतीसुमनं उधळली. विधानसभा निवडणुकीमध्ये संघाचे कार्यकर्ते पूर्ण ताकदीने उतरले, त्यांनी निवडणूक हाती घेतली. संघाचे कार्यकर्ते घरोघरी गेले, त्यांनी हिंदुत्वाचा प्रचार केला आणि निवडणुकीचा एकूणच माहोल बदलून टाकला. आपण मात्र निवडणुका जिंकणं म्हणजे हातचा मळ आहे या गैरसमजात राहिलो, अशा प्रकारची स्तुती शरद पवारांनी या बैठकीमध्ये केलेली आहे. ही बातमी सूत्रांच्या हवाल्याने काल सर्व माध्यमांनी चालवली, परंतु शरद पवारांनी याच्यापूर्वीसुद्धा संघाची अनेकदा तोंड भरून स्तुती केलेली आहे. कधीकधी असं वाटतं की शरद पवारांची इंडिया आघाडीतली जी भूमिका आहे किंवा महाविकास आघाडीतली जी भूमिका आहे ती महाभारतातल्या शल्यासारखी आहे. शल्य हा पांडवांचा सख्खा मामा होता, परंतु महाभारताच्या युद्धामध्ये तो लढला पांडवांच्या विरोधात, कौरवांच्या बाजूने. या युद्धामध्ये शल्याने अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली, तीसुद्धा पांडवांसाठी. तो कर्णाचा सारथी बनलेला आणि कर्णाचा तेजोभंग करण्याचे काम त्यांनी पांडवांसाठी केलं आणि पांडवांच्या विजयामध्ये आपलं योगदान दिलं. महाराष्ट्रामध्ये गेली 2.5 दशकं शरद पवार काँग्रेसला सोबत घेऊन राजकारण करतायत, परंतु Rahul Gandhi यांच्याबद्दल जेव्हा आपण विचार करतो तेव्हा लक्षात येतं की Rahul Gandhi यांनी उपस्थित केलेल्या प्रत्येक मुद्द्याची हवा काढण्याचं काम शरद पवारांनी सातत्याने केलेलं आहे. Rahul Gandhi यांनी उद्योगपती गौतम अदानी यांच्या विरोधात एल्गार केला. शरद पवार मात्र वारंवार त्यांच्या गाठीभेटी घेत राहिले, अदानींशी चर्चा करत राहिले आणि त्यांचं कौतुक करत राहिले. आता संघाच्या मुद्द्यावर सुद्धा शरद पवार नेमकं तेच करताना दिसत आहेत. एका बाजूला Rahul Gandhi यांची संघावर आगपाखड सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला शरद पवार संघावर स्तुतीसुमनं उधळताना दिसत आहेत. अर्थात Rahul गांधींची आगपाखड असो किंवा शरद पवारांची स्तुती, संघाच्या कामकाजावर या दोन्हीचा काडीचाही फरक पडत नाही, कारण संघ काम करताना कुणाच्या स्तुतीचा किंवा कुणाच्या टीकेचा विचार करत नाहीये. पूजनीय डॉक्टर हेडगेवारांनी 1925ला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना केली. या वाटचालीला आता यंदाच्या वर्षी 100 वर्ष पूर्ण होत आहेत. एका बाजूला 100 उलटलेला काँग्रेस पक्ष साफ खिळखिळा झालेला असताना संघाने मात्र 100 वर्षाच्या या वाटचालीमध्ये बाळसं धरलेलं दिसतंय. देशातली कोणतीही निवडणूक फिरवण्याची ताकद आज या संघटनेमध्ये आहे. अर्थात संघ निवडणुकीच्या राजकारणामध्ये कधी पडत नाही, परंतु संघाने जर मनावर घेतलं तर कोणत्याही निवडणुकीचा निकाल बदलण्याची ताकद आज संघामध्ये आहे. संघ देशभरामध्ये आज एखाद्या पहाडासारखा मजबूतीने उभा राहिला आहे अशा प्रकारचं चित्र दिसतंय. सत्तेच्या माध्यमातून या मजबूतीला धडका देण्याचं काम गांधी नेहरू घराण्याने सुरुवातीपासून केलेलं आहे. जवाहरलाल नेहरू यांनी हे प्रयत्न केले, त्याच्यानंतर इंदिरा गांधी यांनी हे प्रयत्न केले, राजीव गांधींनी केले, सोनिया गांधींनी केले, परंतु त्यांच्या चुकातून Rahul Gandhi काही शिकलेले दिसत नाही आहेत. पवारांनी मात्र हा इतिहास पाहिलेला आहे. संघाला विरोध करणारे इतिहास जमा होतात, संघ मात्र मजबूतीने उभा आहे, मजबूतीने वाटचाल करतोय, वर्धिष्णू होतोय हे पवारांना माहिती आहे. शरद पवारांनी फक्त Rahul Gandhi यांच्या प्रचारातली हवा काढलेली नाही आहे, त्यांनी स्वतःच्याच पक्षाचे Uttam Jankar यांचा बाजारसुद्धा उठवलेला आहे.
Uttam Jankar गेले काही दिवस सतत EVMच्या विरोधात बोलतायत. महायुतीचा विजय EVMमुळे झाला अशा प्रकारचा दावा करतायत आणि हे सरकार EVMमुळे आलं आहे, हे सरकार 4 महिन्यामध्ये कोसळणार अशा प्रकारचा सुद्धा दावा करतायत. परंतु हे सरकार संघाच्या मेहनतीमुळे आलं आहे अशा प्रकारचा दावा करून, असं विधान करून शरद पवारांनी Uttam Jankar यांच्या अपप्रचाराचा बाजारसुद्धा उठवलेला आहे. एका बाजूला शरद पवारांनी Rahul Gandhi यांना चपराक लगावल्यानंतर संजय राऊत कसे काय गप्प बसतील? संजय राऊत तर शरद पवारांचे चेले आहेत, त्यांनीसुद्धा दुसऱ्या बाजूने काँग्रेसला चिमटा काढला. ते असं म्हणाले की जे दिल्लीत घडतंय तेच महाराष्ट्रामध्ये सुद्धा होईल. याचा अर्थ काय? दिल्लीमध्ये आम आदमी पार्टी आणि काँग्रेस यांच्यामध्ये साठमारी सुरू आहे आणि तशाच प्रकारची साठमारी महाराष्ट्रात सुद्धा तुम्हाला पाहायला मिळेल असं संजय राऊत म्हणतायत. त्यांचा इशारा अर्थातच महानगरपालिकाच्या निवडणुकांकडे आहे. महाराष्ट्रात झालेला महाविकास आघाडीचा प्रयोग असो किंवा देश पातळीवर झालेला इंडिया आघाडीचा प्रयोग, हे दोन्ही प्रयोग सत्ता मिळवण्यासाठी होते. परंतु सत्ता आता हातून निसटलेली आहे, महाराष्ट्रातून सुद्धा निसटलेली आहे आणि केंद्रातून सुद्धा, आणि ही सत्ता पुढची 5 वर्षे मिळण्याची कोणतीही प्रकारची शक्यता नाही आहे. नितीश कुमार पलटी मारतील, चंद्राबाबू मोदींशी गद्दारी करतील या आशेवर काही महिने या लोकांनी काढले, म्हणजे इंडिया आघाडीतले जे घटक पक्ष आहेत त्यांनी. परंतु त्यांच्या आता लक्षात येत आहे की असं काहीही घडणार नाही आहे. केंद्रातलं सरकार अत्यंत मजबूतीने काम करत आहे आणि महाराष्ट्रात तर प्रश्नच निर्माण होत नाही आहे. भाजपची परिस्थिती इतकी मजबूत आहे की हे सरकार हलणं अशक्य आहे आणि त्यामुळे काँग्रेससोबत राहून आपला कपाळ मोक्ष करून घेण्यापेक्षा भाजपशी जवळीक साधा अशा प्रकारचा प्रयत्न इंडिया आघाडीतले बहुतेक पक्ष करताना दिसत आहेत. महाराष्ट्रामध्ये पवार आणि ठाकरे हे नेते त्याला अपवाद असण्याची सुतराम शक्यता नाही आहे. किंबहुना हे दोन्ही नेते भाजपच्या दिशेने हळूहळू छोटी छोटी पावलं टाकतायत अशा प्रकारचे चित्र महाराष्ट्रातली जनता पाहते आहे. हिवाळी अधिवेशनादरम्यान Eknath Shinde जेव्हा रेशीमबागेत गेले, पूजनीय डॉक्टर हेडगेवार, पूजनीय गोळवलकर गुरुजी यांच्या समाधीसमोर नतमस्तक झाले, तेव्हा सामनामधून त्यांच्यावर प्रचंड टीका करण्यात आली होती. काही दिवसांनी, कदाचित काही महिन्याने शरद पवार आणि उद्धव ठाकरे दोघेही रेशीमबागेत जात आहेत आणि तिथे डॉक्टरजी आणि गुरुजी यांच्या समाधीसमोर नतमस्तक होत आहेत, असं जर चित्र आपल्याला पाहायला मिळालं तर फार आश्चर्य वाटून घेऊ नका. तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Ajay Kshirsagar, video editor Vaishnav Dubale. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमचा चॅनल सबस्क्राईब करा आणि आठवणीने बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.